आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या करिश्म्याने धडगाव परिसरात विरोधकांमध्ये खळबळ. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात धडगाव तालुक्यात घडला राजकीय भूकंप. एकाच वेळी सहा गावांमधील ग्रामस्थांनी भारतीय जनता पार्टीत केला प्रवेश. नंदुरबार जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच घडली एकाहून अधिक संपूर्ण गावाने पक्षप्रवेश करण्याची घटना. महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास नीतीवर आणि नेतृत्वावर विश्वास दर्शवित धडगाव तालुक्याच्या अतिदुर्गम भागातील एक दोन नव्हे तर तब्बल सहा गावांमधील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने एकत्रितपणे भारतीय जनता पार्टीत सामूहिकपणे प्रवेश केला. नंदुरबार जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच एकाहून अधिक संपूर्ण गावाने पक्षप्रवेश करण्याची घटना घडली असून हा राजकीय भूकंप मानला जात आहे. धडगाव तालुक्यातील बोरी या गावी आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात हा जम्बो स्वरूपातील पक्षप्रवेश पार पडला. धडगाव तालुका हा काँग्रेसचे विद्यमान खासदार गोवाल पाडवी तसेच माजी मंत्री के सी पाडवी यांचे प्रमुख कार्यक्षेत्र आहे. त्याचबरोबर एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार आमच्या पाडवी यांच्या विधानसभे क्षेत्रातील ही प्रमुख गावे आहेत. ही सर्व पार्श्वभूमी लक्षात घेता स्थानिक ग्रामस्थांमध्ये या दोन्ही नेतृत्वाबद्दल किती नाराजी आहे हे अधोरेखित होत असून गावित गटाने आज मोठा राजकीय धक्का दिला आहे असा दावा भारतीय जनता पार्टीतील स्थानिक कार्यकर्त्यांनी केला. दरम्यान जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागात मागील अनेक वर्षापासून गावपाड्यांवर कुठलाही विकास काँग्रेसचे आमदारांनी तसेच विद्यमान आमदारांनी केला नाही. यामुळे या अतिदुर्गम भागातील बोरी, चिखली, बिलगाव, गेंदामाळ, सावऱ्यादिगर, गुंडांचाफळा या गावातील काँग्रेस आणि शिवसेना पक्षातील केवळ पंधरा वीस कार्यकर्त्यांनी नव्हे तर संपूर्ण गावाने भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. कार्यक्रमाच्या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या दिसल्या आणि शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ महिला उपस्थित राहिल्या. प्रवेश करणाऱ्या स्थानिक ग्रामस्थांनी याप्रसंगी सांगितले की या अतिदुर्गम भागातील गावांना रस्ते, पाणी, वीज यासारख्या प्राथमिक सुविधा मिळाव्या यासाठी पस्तीस चाळीस वर्षापासून प्रतीक्षा केली जात आहे. परंतु स्थानिक आमदारांनी कधीही बदल घडवला नाही. परंतु आता मोदी सरकारकडून तसेच डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडून अपेक्षा असल्याने आम्ही राजकीय बदल घडवण्याचीही भूमिका घेतली आहे. आम्हाला डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास कार्यावर, त्यांच्या धडाकेबाज कार्यपद्धतीवर विश्वास असल्यामुळे आम्ही त्यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश केला आहे, असेही प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांनी सांगितले. याप्रसंगी प्रमुख भाषणात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की अतिदुर्गम भागाचा कायापालट घडावा या उद्देशानेच आपण जिल्हा निर्मिती घडवली होती. तेव्हापासून आरोग्य, शिक्षण, रस्ते, वीज, पाणी सर्व सुविधा आदिवासी गटांना मिळवून देण्यासाठी झटत आलो आहोत. अनेक गावपाड्यांचा कायापालट घडवला, तसा या भागाला देखील नक्कीच न्याय मिळवून देईल अशी ग्वाही याप्रसंगी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली.
याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे नंदुरबार तालुका अध्यक्ष दीपक पाटील, धडगाव तालुका अध्यक्ष पिंट्या पावरा, सामाजिक कार्यकर्ते सुभाष अप्पा पावरा, भीमसिंग पाडवी, माजी नगराध्यक्ष लतीश मोरे, रमेश वसावे, बोरीगाव ग्रामपंचायत सदस्य रेल्या पावरा, सुकलाल पावरा, शिवाजी पावरा, रायसिंग पावरा, प्रताप पावरा, सीमा पावरा, गोविंद पावरा, गण्या पावरा, आकाश पावरा, हेमंत पावरा, विशाल पवार, सरपंच दिलीप पावरा, विभीषण पावरा आदी उपस्थित होते. India Times twenty four into seven न्यूजसाठी सुरतान पावरा, अक्राणी, धडगाव यांचा स्पेशल रिपोर्ट.
तरुण मित्रमंडळी से आखा बणहान शब्द सुमनाने तुमरा आखान स्वागत करह आणि कार्यक्रम आपू सुरुवात करू हे करीन मी यारी जो सूत्र.
दुई वर्षानगल काँग्रेसमा बिनविरोध सरपंच करून निवडो, पण बिनविरोध सरपंच निवडल्यानंतर काँग्रेसन बालतर तर काही ठिकाणं निघते काही कामन एक बिनविरोध सरपंच निवडे में है बिनविरोध करेन आखा गावले ऐशा करेन में पर के सरपंच बिनविरोध करे तर कोणी विरोध नाही करताना आखा काम आप है. तो फक्त ग्रामपंचायतन कामा व्यतिरिक्त ग्रामपंचायत जे योजना रहते पंधरा वित्तर पैसा एना व्यतिरिक्त धीरा कालाच पक्षान ते कामे न्यापत्रा तिनांकरता एक विचार करलो सुभाष आप्पू भेटायलो मी सुभाष आप्पा ते वादू करला ते सुभाष आप्पू में खूप कामे आपला मार्गावमा आख कामे आपत्र विकास करतला ते विचार करलो की बीजेपी हाते जोडायलो तिना करता तेरी दखो मी बीजेपी जोडायलो. ते आज मारा गावान समस्या करणं समय साहेब माझ्या गावात रस्ता सावरेदिगर ते डायरेक्ट जाफीपर्यंत एक शॉर्टकट रस्ता पाहिजे आम्हाला. तो रस्ता झाला का तोरणमाल जायला तिकडनं यायला एम पीमध्ये जायला सुद्धा शॉर्टकट रस्ता पडेल. तो तो बोधीबारी ते सावरेदिगर हा रस्ता व्हायला पाहिजे. दुसरं पाण्याची व्यवस्था आहे साहेब. आमच्या गावामध्ये बोर बोरसुद्धा केलेले आहे आम्ही खाजगी, पण पाणीच नाही आहे त्याच्यात त्याच्यात. नर्मदाजवळ आमच्या दोन किलोमीटरवर नर्मदा आहे, पण तिथून काय पाणी उचलता आलं आणि आमच्या गावा गाववाल्यांना देता आलं तर ती योजना आपल्याकडनं व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर लाईट लाईट साहेब माझ्या गावामध्ये दोनच पाड्यांना लाईट मिळते, आतापर्यंत बारा पाड्यांना लाईट नाही मिळत आहे, तर लाईटची व्यवस्थासुद्धा व्हायला पाहिजे साहेब. त्याच्यानंतर अजून एक शाळासुद्धा व्हायला पाहिजे साहेब. आमच्या गावामध्ये झेडपी शाळा आहे, पण झेडपी शाळा काय चालत नाही. शिक्षक येता जाता येता जाता काही मुलं शिक्षक येत नाही म्हणून मुलं येत नाही, मुलं येतात तर शिक्षक येत नाही, अशी परिस्थिती आहे. तर जिल्हा परिषद शाळेलासुद्धा त्याच्याकडं लक्ष द्यायला पाहिजे, एवढंच बास आहे.
कार्य करतो तो मी आजपर्यंत काँग्रेसूच सुभाष आपू दादू या खूप इलेक्शन टाइम आवतला ते बी मार पद्धतीने काय उत्तर आपण मोकली देतलो जी मार पद्धतीने रहितलो. पण मारा गावमा होलो से की म्हणजे काँग्रेसमा रह्यो ते काय एक ठिकाणे पंपा बी निमदे, रस्ता बी निमदे, काय एक ठिकाणे एक दुई पाडामा आजपर्यंत पायडोल एक चार पाच किलोमीटर पायडोल आवतला पायडोल जातला. आज कधी डिलिव्हरी केस रही तिनो ब्याज गाडी जाणे मुश्किल से रस्तो निमदे. ओलो हिसाब कर्यो ते काय काय तो बालतलो मी टी व्ही पर उरो पर सरसा बालतलो ते बीजेपी वाला काम करतला देखायतला ते काँग्रेस लिंबू ठेवणी ते तारे मारा गावन विकास नाही इतलो.
अत्र तत्र मारा गाव कार्यकर्ता फुस्यो आपू खूब वारीने आपू माणे कहतला आपू निहम बोलतला ते काय करता हे करून फुस्यो सर चाले दियो ते तुम एक दुईटा जो कहता चो करू। आज मारी ग्राम पंचायत से मी पूरो ते पूरे सरपंच ग्राम पंचायत पूरा आठ ते आठ सीट निवडीन बोटलू से मी तीन देखो सरपंच कोई आपू मी पक्ष नहीं छोड़तो कहतलो सुबी मारो काकानपुरी से ठीक से तू रोई पके आपू कामे अतरा अतरा वर निवड्या ते एक पार्टी वाला काय कहतला की आमरा कामे करतला तुमरा कामे नहीं करतला कहतला तर आपणा नेतांनी कामे आपतला ते आपू कामे काय करजे परिणामो आज बीजेपी पक्ष प्रवेश होयो साहेब। आमरा शिकले आमखेडे बुढी आमखेडे मा आजपर्यंत गाडी नहीं जातली रस्तो येणू जुबे चारे बी हेडपंप बोरे काय लाईट जेम तेम लिगोले से आमको आयडल से रस्ता येणू जुबे आणि वन पट्टा काही जणांनी आमरा फाईल बोलली ती से वन पट्टा बी काही जणांनी एक दो तारी मारी दुश्मन बी सचिव अध्यक्ष रही नाखी बी दिला से आणि काय माटीने आज बी फाईल से यो हेच पवडो यो के वन पट्टा बी बोवणू जुवे काय परी अर्चना वे सुबह बापू दादा हम कोई हो गावे साहेब यू कोई है आमरी अर्चन दोकणू जुवे बाकी आम्ही करता पक्ष प्रवेश करला आखा बणा राम राम।
धडगाव धडगाव येथील अतिदुर्गम असे पाच सहा खेड्यातील पक्ष पक्ष विविध पक्षाच्या लोकांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला, कारण ते काही मूलभूत गरजा त्या मिळत नव्हत्या आणि म्हणून त्या भाजप पक्ष देईल या हेतूने त्यांनी प्रवेश केला. उपयोग चांगल्या रीतीने करून मुलं असतील, शिक्षणाचं, आरोग्याचे विषय निश्चितपणानं सुटले जातील. म्हणून आज या ठिकाणी मी आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या पाचवी सहावी गावांचे कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करताना आम्हाला आढळले. येणाऱ्यांचं आम्ही मनापासून सर्वांचं स्वागत करतो. आम्ही एक परिवार म्हणून सर्व काम करू आणि यांच्या सर्व अडचणीवर सोडवण्याच्या दृष्टीने मात करू, एवढंच या निमित्तानं सांगतो.
सर, नॅशनलसाठी एका मिनिटात. <clears throat> Sir, ज- प- पक्ष प्रवेश केला आणि कुठल्या कुठल्या पक्षाचे आहेत आणि काय तुम्ही सांगणार?
अतिशय डोंगराळ भाग असलेल्या या धडगाव तालुक्यातील या ठिकाणी पाच ते सहा गावांचे जे अतिदुर्गम भागातले आहे, निग्लेक्टेड गावं आहे, तेथील काँग्रेसचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे असतील, अशा विविध पक्षांचे कार्यकर्ते आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. कारण खूप वर्ष या धडगावमध्ये काँग्रेसच्या हातात सत्ता होती, इथले बेसिक कम्युनिटीज, मूलभूत गरजा ज्या पूर्ण करायच्या होत्या ते होऊ शकल्या नाही. दुर्दैवानं इथे रस्ते, पाणी, वीज याच्या सोयी होऊ शकल्या नाही आणि म्हणून इतके वर्ष त्यांनी काँग्रेसबरोबर इथल्या नेत्यांवर श्रद्धा ठेवून त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणाने राहिले. आम्ही पूर्वी त्यांना समजवत होतो, पण ते त्यांची अतूट नातं काँग्रेसशी जोडलेलं होतं. परंतु आता त्यांना असं वाटायला लागलं की भाजप पक्ष हा आम्हाला मदत करू शकेल, आम्हाला जीवनामध्ये उभं राहण्यासाठी त्याचा निश्चित मदत होईल आणि म्हणून ते आज आमच्याबरोबर जुळलेले आहेत आणि प्रामाणिकपणानं त्यांचं हे आमच्याबरोबर येणं आणि पक्षाचं काम करणं हे ते सर्वांना मान्य आहे. त्याच्यामध्ये या भागाच्या विकासासाठी सुद्धा मी असेल, हिनाताई असेल, सुप्रियाताई असेल किंवा कार्यकर्ते, हे सर्व या लोकांना बरोबर घेऊन एक परिवार समजून त्यांचे काम करण्यासाठी कटिबद्ध आहेत. निश्चितपणानं त्यांच्या ज्या समस्या आहे, अडचणी आहे, पुढच्या काळामध्ये त्यांना काही अडचणी येतील असं होऊ देणार नाही, असं सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही ठरवलं आहे आणि निश्चितपणानं येत्या दोन ते तीन वर्षामध्ये त्यांच्या या भागाच्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये सुटलेल्या असतील. कारण या ठिकाणी पूर्वीच लक्ष दिलं गेलं असतं तर या ठिकाणी ह्या ज्या समस्या आहे ह्या समस्या कधी सुटल्या गेल्या असत्या, परंतु पुरेसं लक्ष इथल्या नेत्यांनी न दिल्यामुळे हे प्रश्न या ठिकाणी उद्भवले आहे. कारण की मी राजकारणात आल्यापासून या भागातले मूलभूत गरजा असतील ते आम्ही देण्याचा सातत्याने प्रयत्न केला. हिनाताई खासदार झाल्या, त्यांनी घरकुलांची योजना या भागामध्ये राबवली, पंतप्रधान सडक योजना या भागामध्ये राबवली, त्याचबरोबर गॅसची योजना राबवली आणि प्रत्येक घराला वीज ही योजना राबवली. तर ह्या योजना राबवत असताना आपण दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे ज्या गावात या समस्या आहेत त्याच्यासाठी मोदी साहेबांनी ज्या योजना बनवल्या ते बोरला पाणी लागलं दोनशे मीटरवर सहजासहजी लागत नाही, दोनशे फुटावर सहजासहजी लागत नाही, परंतु काही ठिकाणी थोडं जास्तही करतात लोक, परंतु काही दिवसांनी ते आटून जातं. म्हणून आम्ही हा प्रयत्न करतो, एका बाजूला बोर देत असताना नर्मदेवरून त्यांच्या शेतामध्ये आणि पिण्याच्या पाण्याच्या योजना कशा कार्यान्वित करता येतील याचेही आम्ही आराखडे तयार करायला सांगितले आहे. तर हे झाले तर सोर्स पक्का राहतो, म्हणजे आपल्याला पुन्हा दुसरा नवीन सोर्स शोधण्याची वेळ येत नाही आणि म्हणून त्याच्यासाठी हे सर्व एक ज्या भागात झालं तर मला वाटतं की यांच्या समस्या सुटतील, यांच्या जीवनमानामध्ये निश्चित.